जाधव आणि निवृत्ती नेल्ले असून या दिवशी आणि रोजच यांचं स्मरण करत असतो. अर्पण करण्यात येत आहे, पुष्प अर्पित करण्यात येते. अर्ध कृती सुरुवात या कार्यक्रमाची.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा सागरी भीमतडीच्या तट्टानाया, भीमतडीच्या तट्टानाया, यमुनेचे पाणी माझा, जय महाराष्ट्र माझा.
मला वाटते राज्यगीत सुरू आहे, आपण जरा जागेवर उभं राहावं, सगळ्यांना विनंती आहे. आपल्या महाराष्ट्राचं राज्यगीत.
भद्रा गोदावरी एकपणाचे भरती पाणी मातीच्या.
हा, त्यानंतर नितीनजी आयरे साहेब, दशरथजी मोकल साहेब आणि युवराजजी साळुंके साहेब आपणही यावं. त्या खांद्यावर आहे आणि आपण ते अतिशय आनंदानं पेलता हे सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. माननीय श्री सुरेश भाऊ लाड साहेब यांनाही विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते त्यांना सुद्धा सन्मानित करून आपण त्यांच्या पाठीनं देऊन त्यांना आपण सन्मानित करणार आहोत. मला वाटतं ही पाठीवर शाबासकीची थाप आहे, कौतुक आहे आणि हा सुद्धा या समाजकार्यात निश्चितपणे भारतीय थळ सेनेतील निवृत्त यांचे साथ आपल्याला जास्त असते नाही का. तेव्हा शेखरजी भडसावळे साहेब उपस्थित आहेत. विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण त्यांना मानपत्र यांच्या शुभ जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यांच्या आहे तेव्हा त्यांचाही सत्कार या ठिकाणी होतोय. मी आदरणीय प्रथमतः मान्य श्री शिवाजी ढवळे मी
काळ्या छातीवरी कोरली
टोकावर पोचलो होतो आणि मला माझा विश्वास पोचत नव्हता की आज कर्जतमधला एक माणूस, कर्जतमधला तुमच्यामधला एक माणूस ती साधारण साडेनऊ तासामध्ये एव्हरेस्टच्या टोकावर पोचला होता, ज्याचा पंधरा तास ते सोळा तास हा स्पीड असायला होता. त्यांनी सांगितलं मी साडेनऊ तासात वर पोचलो होतो. खूप अभिमान होता की आज कर्जतचं नाव जगाच्या कानाकोपऱ्यात पोचणार होतं, कारण या दोन हजार तेवीसमधला पहिला गिर्यारोहक, पहिला जो चारशे त्रेचाळीस लोक, जी चारशे त्रेचाळीस जगातली लोकं आली होती त्यांच्यातला पहिला गिर्यारोहक आज जगाच्या टोकावर पोचला होता आणि तो कर्जतचा होता. तिरंगा हातात घेतला, महाराजांचा भगवा ध्वज काढला आणि फक्त रडत रडत मी ते काम करत होतो की हातात धरून तो फडकवत होतो. आपल्या कर्जतचा आणखीन एक निलेशजी चौडे यांनी नंतर एक मला आठवणीने माझ्या खिशामध्ये एक ध्वज दिला होता, कर्जत महाराष्ट्र रायगड.
आणि तो काढला आणि तो फडकवला, कारण आपल्या कर्जत तालुक्याचं नाव रायगडच्या म्हणजे एकोणतीस हजार पस्तीस फुटावर होतं. खूप अभिमान वाटत होता. वीस मिनिटं ठेवून मी फक्त रडत आतल्यात घुसमटत होतो की आज सगळ्यांनी जी मेहनत घेतली होती, आज दोन वर्षाची मेहनत तुमचे तुम्ही सगळ्या कर्जतकरांनी, साहेबांनी, सगळ्यांनी, भाऊंनी जी मेहनत घेतली होती त्याचा आज चीज झालं होतं. सोपं नसतं सागरमाथा हे शिखर सर करणं. त्याच्या पुढचं काय म्हटलं, भाऊ म्हटलं थांबा जरा, आता अठ्ठेचाळीस लाख रुपये जरा कर्ज फेडायचं आहे, ते झालं की नक्कीच मी पुढची उडी मारेन आणि तुमचा तो विश्वास मी साकार करून दाखवीन. पण मला अभिमान वाटतो की आज आपण खूप चांगल्या ठिकाणी राहतो. आज याच स्मारकाला पूर्वी आपण म्हणायचो की कर्जत कुठे उतरायचं तर नाही, मात्रांच्या पायथ्याशी उतरतो, तर नाही, आज आम्ही अभिमानाने सांगतो हुतात्मा स्मारक तिथे चौकात आपण भेटूयात हे आपण अभिमानाने सांगू शकतो, कारण ही आपली भूमी आहे. आता नवीन इतिहास घडतोय की पूर्वी असं म्हणायचं, माझे एक मित्र मला नेहमी सांगायचे मुंबईचे, अरे भेटाय कर्जतमध्ये भेटू, म्हटलं कुठे भेटायचं, ते मला सांगायचं अरे आपल्या बॅनर चौकात भेटू. मी म्हणतो बॅनर चौक म्हणजे मला पहिला प्रश्न पडायचा नक्की कुठे, पण आता आपली ती ओळख पुसली जाते. या सात तारखेला त्या बहुतेक साहेब येत आहेत आणि ही ओळख आमदार साहेबांच्यामुळे कदाचित आपण अभिमानाने सांगू की त्या विठुरायाच्या चरणी भेटायला ये, तिथे आमची ओळख आहे आणि ह्याच आपल्या कर्जतची मायभूमीची ओळख आहे आणि असेच प्रतिनिधी आम्हाला लाभो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि तुमच्यासारख्या सगळ्या शुभेच्छांचं तुम्ही मला द वेळोवेळी मदत केली त्यामुळे सर्वांचे आभार. या प्रे
त्यामुळे विसरलो गेलो असेल. संतोष दगडेनं त्यांचं प्रवास वर्णन जे केलं ते प्रवास वर्णन ऐकून आपण बोलूच नाही असं एक वेळ वाटलं, परंतु संतोषच्या कुटुंबियानं एका ध्येय वेड्या संतोषचं स्वप्न साकार करण्याकरता मग त्याची अर्धांगिनी असेल, आई वडील असतील, त्याचे मित्रगण असतील, यांनी जो त्याला आधार दिला, भक्कम असा पाठिंबा दिला, धीर दिला, त्या सर्वांच्या प्रती आदराची सन्मानाची भावना व्यक्त करण्याकरता बोललं पाहिजे या उद्देशानं बोललो. आपले निलदे आणि जाधव हे देशासाठी सेवा करत असलेले शूर जवान आपण पाहिले.
या साऱ्यांनाच त्यांच्या मोहिमेवर जात असताना मग संतोष हिमालय शिखर सहन सर करण्याकरता गेला असेल, आपले हे दोन छोटे सहकारी देशाची सीमा, देशाची सरहद्द टिकवण्याकरता आपल्याला सुखानं जीवन जगता आलं पाहिजे याकरता देशाच्या सेवेसाठी पाठवत असताना त्या आईवडिलांना सुद्धा कुठेतरी आपण सलाम केला पाहिजे. प्रत्येकानं जर का उद्योग व्यवसाय करायचं ठरवलं, अमाप संपत्ती कमवण्याचं स्वप्न जर का पाहिलं आणि तेच पूर्ण करण्याकरता जगले आणि मेले तर त्यांचं जगणंही काय कामाचं आणि मरणही काय कामाचं. पण हे जे शूर जवान ध्येय वेडे देशप्रेमासाठी, देशभक्तीसाठी, देशाच्या रक्षणासाठी हसत हसत जेव्हा सीमेवरती जातात तेव्हा त्यांच्या भावनाही तितक्याच महत्वाच्या असतात आणि त्या भावनांचा आदर आपल्या प्रेस क्लबच्या माध्यमातून आपण या ठिकाणी व्यक्त केलात, त्याबद्दल नेहमीच आपण वेगवेगळ्या मान्यवरांना या ठिकाणी सन्मानित केलं, त्यामध्ये आणखीन काही शिरपेचामध्ये रोवण्याचं काम आपण केलं, त्याबद्दल आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा हुतात्म्यांना नम्रपणे अभिवादन करतो आणि थांबतो. नमस्कार.
बलिदान दिन या ठिकाणी नेरलच्या आपल्या माथेरानच्या पायथ्याशी एक्क्याऐंशीवा बलिदान दिन या ठिकाणी साजरा होत असताना व्यासपीठावर उपस्थित असणारे आपले माजी आमदार, आमचे सहकारी सुरेश भाऊ लाड, ज्यांनी खऱ्या अर्थाने आपल्याला या ठिकाणी एव्हरेस्ट शिखर चढत असताना चित्त थरारक असणारा तो प्रवास सांगितला गेला, ते आमचे सन्माननीय संतोषजी दगडे. देशसेवेसाठी आपले प्राणपणाला लावून देशासाठी लढणारे माझे दोन्ही निवृत्त जवान जाधव आणि आमचे निलदे, गोटराम जाधवांचे आमचे चिरंजीव आहेत नेरलचे आणि निवृत्ती निलदे. त्यानंतर या नेरळ ग्रामपंचायतीच्या विद्यमान सरपंच आमच्या उषाताई पारधी, उपसरपंच माझा सहकारी मंगेशजी आमचे मस्कर. त्यानंतर खऱ्या अर्थाने या आझाद दस्त्यामध्ये ज्यांचं मोलाचं योगदान होतं ते भडसावळे काका, त्यांचे चिरंजीव आमचे आजही एक शेतकरी म्हणून खऱ्या अर्थाने या कर्जतला एक वेगळी ओळख निर्माण करून देणारे आमचे शेखरजी भडसावळे. तर आमच्या आमच्या ग्रामपंचायतीच्या रणरागिणी मागे बसलेल्या आहेत, आमच्या मानकावणीताई असतील, देशमुखताई असतील, त्यानंतर सद्दाताई कराळे असतील, आमच्या नम्रता कांदलगावकर आणि आपण विजयजी मांडे आमच्या या ठिकाणी उपस्थित आहेत, शिंदे आहेत, केतन पोद्दार आहेत, आमचे अंकुशजी दाबणे आहेत, प्रभाकर देशमुख असतील, सारे आपण पत्रकार माझे आणि उपस्थित सर्व विद्यार्थी मित्रांनो, खरं तर आजचा दिवस आपण सर्वजण कर्जतकर दोन जानेवारीचा आपण हुतात्मा दिन म्हणून आपण मानवळीचा सकाळी शासकीय असणारा कार्यक्रम आणि आजचा सायंकाळी आपण प्रथेप्रमाणे रायगड प्रेस क्लब आणि कर्जत प्रेस क्लब आयोजित आजचा हा स्मारक समिती नेरळ आयोजित केलेला हा कार्यक्रम आपण या ठिकाणी साजरा करत असतो. आणि या निमित्ताने उपस्थित असणारे माझे सगळे विद्यार्थी मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत. सकाळी सुद्धा मानवळीला मानवंदना देण्यासाठी विद्यार्थी त्या ठिकाणी मोठ्या संख्येने आज उपस्थित होते. खरं तर या हे स्मरण या दिवसाचं या विद्यार्थ्यांना म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्या भावी युवा पिढीला हे कायमस्वरूपी सातत्याने राहावं याच दृष्टिकोनातून एक सामाजिक बांधिलकी जपत Karjat press club, Raigad press क्लबचा आयोजित हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला जातो. तो खऱ्या अर्थाने संतोषजी पेरणे आपल्या संपूर्ण टीमचं जेवढं अभिनंदन करावं तेवढं कमी आहे, कारण हा कार्यक्रम आपण ज्या पद्धतीने आयोजित करता तो खऱ्या अर्थाने आजच्या तरुणांना, आपल्या युवा पिढीला एक स्मरण आणि युवा पिढीला एक मार्गदर्शन या कार्यक्रमाच्या माध्यमातून होत असतं. ज्या स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणाचं बलिदान देऊन या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी या देशभरातून अनेक क्रांतीवीरांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलेलं असताना माझं कर्जत सुद्धा कुठेही त्या काळामध्ये मागे पडलेलं नव्हतं. तर कर्जतमध्ये या दोन स्वातंत्र्यवीरांनी त्या काळामध्ये सिद्धगडच्या पायथ्याशी आपल्या प्राणाचं, रक्ताचं अभिषेक त्या ठिकाणी घातलं गेलं आणि ह्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी त्यावेळेस दिलेलं योगदान जे होतं ते तुम्हा आम्हा सर्वांना आजही एक्क्याऐंशीवा स्मृतिदिन या ठिकाणी साजरा होत असताना आपल्याला ते स्मरण हे पिढ्यानपिढ्या राहावं अशा पद्धतीचं कार्य त्यावेळेस केलं गेलं. आपण आतापर्यंत पाहिलेलं आहे की या जगामध्ये या भूतलावर ज्या ज्या महापुरुषांनी जन्म घेतला, मनुष्यरूपी तर अनेक जन्माला आले, अनेक मृत्यू पावले, परंतु ज्यांनी ईश्वरी कार्य केलं त्यांचंच नाव आज जगामध्ये घेतलं जातं. आणि असंच कार्य त्या काळामध्ये सुद्धा ज्या ज्या महापुरुषांनी झालेले, मग छत्रपती शिवाजी महाराज असतील, मग त्यानंतर आपण जर नाव घेतलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महावीर असतील किंवा रामदास स्वामी असतील, किंवा ज्या ज्या वीरांनी ज्या ज्या माणूस म्हणून जन्माला या भूतलावर आले आणि ईश्वरी कार्य केलं गेलं त्यांचंच नाव आजही घेतलं जातंय. छत्रपतींचा कालखंड आपण पाहिला तर आज सातशे सातशे वर्षापूर्वी केलेलं कार्य होतं. आजही छत्रपतींचा आदर्श ठेवून आपण वावरत असतो. आजही ह्या दोन स्वातंत्र्य वीरांनी दिलेलं बलिदान हे चंद्र सूर्य असेपर्यंत या कर्जतकरांना कधीही विसरता येणार नाहीये. आणि म्हणून आज या ठिकाणी आपण या स्मारक समितीने आयोजित केलेला हा कार्यक्रम आणि आपण खऱ्या अर्थाने ज्यांना आज सन्मानित करत आहात, पत्रकार बंधू माझे सगळे सहकारी, खऱ्या अर्थाने आपण सामाजिक बांधिलकी जपत आपण या ठिकाणी ज्यांचा सन्मान या तीन वीरांचा या ठिकाणी करताय, या तीनही वीरांनी आपलं संपूर्ण कुटुंब खऱ्या अर्थाने त्या कुटुंबावर त्यावेळेस हे जवान ज्यावेळेस देशासाठी लढले, आज सुखरूप आपल्या घरी परतले म्हणून ठीक आहे. आता अनेक जवान या देशासाठी धारातीर्थी पडलेले आपण पाहतोय, रोज आपण न्यूजच्या च्या माध्यमातून आपण ऐकत आहात. त्या त्या कुटुंबावर असलेली ती शोककळा पसरली जाते, ते कुटुंब देशोधडीला लागलं जातं. परंतु या वीरांनी सुद्धा दिलेलं योगदान हे सुद्धा फार मोठं आहे आणि त्यांचा आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने सन्मान आपल्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. संतोषजी दगडेंनी जे चित्तथरारक असणारा एव्हरेस्ट शिखर पार करणारी जी घटना या ठिकाणी सांगितली आणि भाऊंनी व्यक्त केलेली ज्या भावना आहे ती सुद्धा सत्य आहे की संतोष बोलल्यानंतर आम्ही काय बोलावं हा मोठा प्रश्न आमच्या समोर उभा राहिला की अशा पद्धतीने एव्हरेस्ट शिखर हे सर करत असताना आपला प्राण जवळजवळ दिल्याच जमा होतं, परंतु कर्जतच्या करांनी दिलेल्या शुभेच्छा ह्या संतोषला या ठिकाणी उभ्या करून आज ठेवलेल्या आहेत. आणि एवढं आप-, आपल्या साऱ्यांनी त्याच्या कुटुंबांनी दिलेलं योगदान, आता पत्नी म्हणून मी पाहत होतो ताईंकडे की त्या आनंद अश्रू असतील, परंतु त्यावेळेस त्यांनी जिच्या आपल्या पतीला खऱ्या अर्थाने या देशासाठी आज आपल्या देशाचं या कर्जत तालुक्याचं नाव जे रोशन झालेलं आहे ते एव्हरेस्ट शिखर सर करत असताना संतोषजी दगडेंनी केलेली पराकाष्ठा, आर्थिकसाठी सुद्धा सगळीकडे फिरत असताना सगळ्यांनी सहानुभूतीचा दिलेला हातभार त्या ठिकाणी लावला गेला आणि सगळ्यांच्या माध्यमातून संतोष एव्हरेस्ट शिखर सर केलं गेलं. परंतु खऱ्या अर्थाने आपल्या कुटुंबाचं फार मोठं योगदान दगडे परिवाराचं हे सुद्धा आपल्याला साऱ्यांना विसरता येणार नाही. अशा पद्धतीचं काम हे त्यावेळेस संतोषजी आपल्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे आणि म्हणून आपला सुद्धा सन्मानपूर्वक या ठिकाणी या ठिकाणी सन्मान होत आहे, गौरव आपला होत आहे. त्या गौरवास आपण तीनही वीर या ठिकाणी प्रा खऱ्या अर्थाने प्राप्त आहात आणि म्हणून आपला आज हा सन्मान आज खऱ्या अर्थाने कर्जत प्रेस क्लबच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून आपण सारेजण या ठिकाणी उपस्थित आहात की ह्या वीरांचं स्मरण कायमस्वरूपी राहिलं पाहिजे, ज्यांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलेलं असतं. हे सगळे माझे विद्यार्थी बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत की हेच आपल्या अर्थाने भविष्यामध्ये खऱ्या अर्थाने या देशाला भविष्यामध्ये जर कधी गरज पडली तर आपल्यासारखे या विद्यार्थ्यांमधूनच असे वीर तयार व्हायला पाहिजेत. या वीरांच्या माध्यमातून या देशाचे उत्तम नागरिक आपल्या माध्यमातून घडले पाहिजेत, अशीच याच माध्यमातून या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी सूचित करायचं आहे. आणि म्हणून संतोषजी आपण हा कार्यक्रम या ठिकाणी राबवत असता सातत्याने आपण वेगवेगळ्या कल्पना त्या ठिकाणी करत असता या माध्यमातून खऱ्या अर्थाने कर्जतकरांना आपण मागे नेऊन जो इतिहास आहे त्या इतिहासाची पुनरावृत्ती आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी होत असते आणि या गोष्टीचा सार्थ अभिमान आम्हा साऱ्यांनाच आहे. आणि म्हणून आपण सुद्धा या मतदारसंघामध्ये काही कामं ऐतिहासिक कर केलेली आहेत, त्या ऐतिहासिक कामांचाच लोकार्पण सोहळा या ठिकाणी होणार आहे की कर्जतची ओळख मी नेहमी सांगत असतो भाऊ त्या ठिकाणी की आपण खऱ्या अर्थाने कर्जतचं नैसर्गिक सौंदर्य पाहत असताना कर्जतच्या ह्या नैसर्गिक सौंदर्यामध्ये भर घालणारी काही ऐतिहासिक कामं आपण कर्जतमध्ये केलेली आहेत. आणि याच माध्यमातून खऱ्या अर्थाने कर्जतचं पर्यटनाच्या माध्यमातून कर्जत हे दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात कर्जतचा बदल आपण या ठिकाणी पाहत आहात. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी घडामोडी घडत असताना जे खऱ्या अर्थाने आपल्या वीरांचं बलिदान सुद्धा आपल्याला कधीही विसरता येणार नाही असं कार्य त्या वीरांनी या कर्जतकरांसाठी संपूर्ण देशासाठी केलेलं आहे. आणि म्हणून अशा वीरांचं आपण स्मरण कायमस्वरूपी ठेवावं आणि म्हणून या वीरांना पुन्हा एकदा आदरपूर्वक मी या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो आणि आपल्या साऱ्यांच्या माध्यमातून या मनपूर्वक आपल्या सगळ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.